घावणे तर आपण नेहमीच बनवतो, पण आजचे आपले घावणे थोडे वेगळे आहेत, वेगळ्या चवीचे आहेत, कारण हे आपण बनवलेले आहेत ओल्या खोबऱ्यापासून. हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे, ओल्या खोबऱ्यापासून आपण हे घावणे बनवलेले आहेत. खोबरं आणि तांदूळ यापासून हे घावणे अप्रतिम चवीला लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. पारंपरिक पद्धतीने आपण तांदळाचे घावणे बनवतोच, पण तांदूळ आणि खोबऱ्याचे घावणे ही चवीला अप्रतिम लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा. किती मस्त बघा, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे पांढरे शुभ्र आपले घावणे झालेले आहेत. आणि पारंपरिक पद्धतीने आपण हे भिड्यावरती बनवलेले आहेत. अगदी मस्त जाळीदार घावणे कसे बनवायचे ते पाहण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कप तांदूळ. तर तांदूळ कुठलेही तुम्ही घ्या, रेशनचे वगैरे, ते तांदूळ स्वच्छ धुवून आपल्याला सहा तास तरी भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तांदूळ सहा तास भिजवून घेतलेले आहेत किंवा रात्रभरही भिजून तुम्ही सकाळी बनवू शकता. तर या मापाने मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, मोठ्या साईजची वाटी आहे, तर तुम्ही कुठलीही वाटी घ्या आणि त्यानेच तांदूळ मोजून घ्या, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं तर आपले घावणे बरोबर होतील. आता हे पाणी जे आहे आपण काढून टाकणार आहोत. त्यानंतर हे तांदूळ आपण मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे ता आपल्याला घावणे बनवण्यासाठी किती पाण्याचं प्रमाण लागेल वगैरे तेही मी तुम्हाला परफेक्ट एकदम सांगणार आहे, म्हणजे तुमचे घावणे अजिबात फसणार नाहीत. अगदी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे तयार होतील. आता इथे एक कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता याऐवजी तुम्ही जर म तुकड्यांचं तुकडे घेतलात खोबऱ्याचे तर एक वाटी तुम्हाला खोबरं घ्यावं लागेल. त्याचबरोबर आता इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपण थोडं थोडं घालून हे एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पहिली एक वाटी आपण घेतलेलं आहे. तर बघा पाणी घालून मस्त असं बारीक एकदम वाटायचं, शक्य होईल तेवढं बारीक वाटायचं आहे, अजिबात जाडसर ठेवायचं नाही. जर तांदूळाचं पीठ रवाळ राहिलं तर मग घावणे जे असतात कडक होतात. आता आपलं घावण्याचं पीठ आपण बाजूला ठेवलं आहे, चटणी बनवून घेऊया. तर मिक्सर जारमध्ये मी अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे, पाव चमचा जिरं घ्यायचं, जिरं जास्त घ्यायचं नाही, आणि दोनच लसणाच्या पाकळ्या घालायच्या, जास्त नाही. सोबतच दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, देठासहितच घ्यायची, देठांमध्ये खूप छान चव असते. सोबतच आता डाळीला आपल्या छान चव आणि असा टेक्स्चर येण्यासाठी म्हणजे त्या आपण इथे दोन चमचे फुटाणा डाळ घेतलेली आहे, जे चिवड्यामध्ये वापरतो ना आपण, आणि एक चमचा मी दही घेतलेला आहे. दही ताजंच घ्यायचं, आंबट दही घेऊ नका. सोबतच आता घालूया चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपण याला बारीक एकदम वाटून घ्यायची आहे. तर शक्य होईल तेवढं बारीक आपण वाटून घ्यायचं आहे. तर बघा मस्त अशी आपली चटणी तयार झाली, एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. तर ही चटणी तुम्ही घावणे, पोळी कशाबरोबरही खाल्लात तरी अप्रतिम लागते. तर आता ही चटणी ठेवूया बाजूला आणि आपण जे घावण्याचं पीठ करून घेतलं होतं त्याकडे जाऊया आणि घावणे बनवायला घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे सर्व जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे.
आता इथे पाणी आपण बघा, पहिला डाळ तांदूळ वाटण्यासाठी एक कप पाणी घेतलं होतं, त्यामधलं एवढं पाणी वा उरलेलं आहे तेच पाणी आता मी मिक्सर जारमध्ये घालून आपण हे मिक्सर जार हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे उरलेलं पीठ वगैरे असेल तेही आपलं वाया जाणार नाही. आता हे पाणी घालून घेतल्यानंतर आता आपल्याला परत एक वाटी पाणी घालायचं आहे. तर आधी पहिले व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. त्या ज्या तांदूळ वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही हे लक्षात ठेवा. तर इथे एक कप अजून मी पाणी घालते आहे आणि अजून आपल्याला अर्धा कप तरी पाणी लागेल, म्हणजे एक कप तांदळासाठी अडीच कप पाणी लागतं. तर आधी आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच अजून अर्धी वाटी आपल्याला लागलं तर पाणी घालायचं आहे. पाणी आधी घालायचं नाही, आधी व्यवस्थित मिक्स करून बघायचं आहे. तर चमच्यावरती बघा असे जाडसर कोटिंग येते, एकदम पातळ कोटिंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ मिक्स पाणी घालायचं असतं. तर आधी मी चवीनुसार मीठ घालते आणि परत मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित आपण मीठ घालून पीठ मिक्स करत राहायचं आहे. आता यामध्ये मी हे अर्धी वाटी जे आपल्याला पाणी लागणार होतं तेही घालून घेते, म्हणजे आपले अडीच वाटी आपण इथे पाणी वापरलेलं आहे. तर हे प्रमाण लक्षात ठेवा, एक कप तांदळासाठी अडीच कप पाणी हे लागतंच. आता हे आपलं पीठ तयार झाले घावणे करण्यासाठी. तर मी पारंपरिक पद्धतीने भिड्यावरती असे घावणे करणार आहे. असं भिडं येतं किंवा तुम्ही पॅनवरही करू शकता, पण मी पारंपरिक पद्धतीने असं भिडं बघा मस्त जाडसर असं आणि यावरती अजिबात घावणे चिटकत वगैरे नाही आणि मस्त जाळी खूप छान येते घावण्यांना. घावणे आंबोळ्या तुम्ही यावरती करू शकता. आता प पूर्वतयारीही करून घ्यायची. एका डिशवरती आपल्याला हा कॉटनचा कपडा असा ठेवायचा आहे आणि त्यावरच घावणे काढायचे, म्हणजे चिटकत नाही. आता भिड्याला तेल लावण्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे. कांदा खालच्या साईडने असं जा मोठा कट करून घ्यायचा, म्हणजे तेल लावायला सोपं पडतं. आणि वरच्या साईडने असा चमचा कांद्यामध्ये रोवून घ्यायचा आणि वाटीमध्ये तेल घेऊन असं आपण हे भिड्याला लावून घेणार आहोत. तर भिडं मी गॅसवरती तापत ठेवले. भिडं लक्षात ठेवा चांगलं तापलं पाहिजे व्यवस्थित. बघा असं तेल लावताना मस्त धूर आला पाहिजे, एवढं आपल्याला ते भिडं तापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या घावण्यांना छान जाळी पडते. ह्या ज्या टिप्स मी सांगते ना त्या नक्की फॉलो करून तुम्ही करून बघा. असं मस्त धूर आला पाहिजे एवढं आपल्याला हे भिडं तापून घ्यायचं आहे. व तुम्हाला ब दिसत असेल किती छान असा धूर येतोय. आणि जेव्हा प्रत्येक वेळी आपण घावणे घालणार तेव्हा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण ते तांदळाचं पीठ आहे खाली बसतं, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून नंतरच आपल्याला याला गरम पीठ सोडायचं आहे. तर सुरुवातीला साईडने आणि नंतर मध्यभागी असं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे. जास्त नाही, चार पाच सेकंदच ठेवायचं आहे, जास्त नाही. तर बघा मस्त जाळी पडलेली आहे. तर याला आता आपण घावणे जे असतात ते एका साईडने शेकवले जातात, दोन्हीने. झाकण काढल्यानंतर एक थोडा वेळ असंच ठेवायचे, म्हणजे साईडने बघा कडा सुटल्या पाहिजेत. कडा सुटल्या की आपोआप लगेच घावणा निघून येतो.
तर प्रत्येक वेळी व्यवस्थित तेल लावायचं आणि घावणे काढायचे आणि कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायचे, म्हणजे ते चिटकत नाहीत. तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ प्रत्येक वेळी मिक्स करायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि एक मोठा चमचा पळीवरून मी इथे पीठ घालते आहे साईडने पहिलं आणि नंतर मध्यभागी. बघा टाकल्या टाकल्याच किती छान जाळ्या आलेल्या आहेत. तर मी कवर करून थंड करून घेतलेलं आहे. बाजूने बघा मस्त असं कडा सुटल्या, आप तुम्हाला दिसत असेल साईडने अशा कडा सुटलेल्या आहेत. लगेचच याला आपण काढून घेणार आहोत. पांढरे शुभ्र जाळीदार असे आपले घावणे मऊ लुसलुशीत तयार आहेत. तर recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि recipe आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला कुठली अजून recipe पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा, मी नक्की करून दाखवेन. आणि recipe आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा.